या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
Belanki ते माननीय विशालदादा पाटील यांचा धावता प्रचार दौरा, माजी मंत्री अजितराव घोरपडे यांची उपस्थिती. पाहू आमचे STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांच्या मिरज पूर्व भागातील प्रचार दौऱ्याच्या वेळी बेळंकी येथे आले असता त्यांनी जनतेशी संवाद साधला. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, माननीय खंडेराव जगताप, अण्णासाहेब कोरे, सुभाष खोत, CR Sanglikar, विज्ञान माने, प्रमोद इनामदार व गंगाधर तोडकर इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. याचवेळी शिपूर येथील रामोशी समाजाच्या वतीने माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिपूर, डोंगरवाडी, कदमवाडी, चांद्रावाडी, संतोषवाडी व बेळंकी येथील हजारो काँग्रेस प्रेमी माननीय विशालदादा पाटील यांना भेटण्यासाठी उपस्थित होते.
देवाने आणि माझ्याशी काय न्याय केला? मला चांगल्या घरात जन्माला दिलं, वारशाने एवढं सगळं दिलं, सुख समृद्धी आहे, एवढी मोठी माणसं आहेत, ही माणसं हीच संपत्ती मला दिलेली आहे.
यावेळी बोलताना माननीय विशालदादा पाटील म्हणाले,
आता वसंतदादांचा नातू म्हणून हे सगळं मिळणार असेल तर वसंतदादा नातू म्हणून वसंतदादांचे शत्रू माझी वाट खडतर करणार हे अपेक्षित आहे. मी रडलो नाही पाहिजे, मी लढलो पाहिजे, मी लढतच राहिलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन केला पाहिजे. आणि म्हणून मी निर्णय केला की आता एवढं अडचण येऊन माझं घर संपवण्याचा डाव आहे, सगळे एकत्र येतात, विचार संपवायचा चाललाय, पण सामान्य लोक माझ्या पाठीशी राहतायत. विशाल तू लढ, आम्ही तुझ्याबरोबर आहे म्हणतात. किती प्रेम तुम्ही लोक या वसंतदादा घरावर करता की आज वसंतदादा जाऊन 30-35 वर्ष झाले तरी तुम्ही अजून आम्ही नातू म्हणून आम्हाला अजूनही एवढी किंमत देता. आणि म्हणून तुमच्या प्रेमाने मी पूर्ण भरावून गेलेलो आहे. ह्या पुढच्या काळात निकाल काही लागो, निकाल चांगलाच आहे पण काही लागो, मी निर्णय घेतलेला आहे, आमच्या कुटुंबाने निर्णय घेतलेला आहे की तुम्हा सर्वांसाठी अहो रात्र शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठी राबत राहणार.
आता पहिला प्रश्न विचारतो.
1985 ते 2010पर्यंत त्या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्वीचा कवठेमहांकाळ मतदारसंघ आणि तो आता तो कवठेमहांकाळ आणि तासगाव विभाजित झालेला आहे. त्यावेळी तुमच्या शब्दाला धार होती, तुमच्या शब्दाला हाक होती आणि त्यावेळी तुम्ही एक शब्द दिला की मिरज आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व जनता तुमच्या आदेशाचं पालन करत होती. आज ती पुनरावृत्ती करण्याची गरज आली असं तुम्हाला वाटतंय का?
हो, बघा की लोक किती आले ते.
बोला, पुढे बोला.
इथं बोलवलं म्हणूनच आले ना. लोकांची मर्जी आहे, लोक ऐकतात, पण आम्ही त्या पद्धतीने सांगितलं पाहिजे. आम्ही काही सांगायला लागलो तर नाही ऐकणार. लोकांची विचारधारासुद्धा निश्चित झालेली आहे. त्यामुळं आम्ही सगळ्या समाजाच्या हिताचंच काहीतरी बोलावं तर लोक नक्की ऐकणार.
एकंदरीत आज मिरज कवठेमहांकाळ संपूर्ण सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये विशाल दादांना झुकतं माप दिसतंय, याबद्दल तुमचं मत काय?
होय, खरं आहे, खरं आहे. विशालदादांच्या मागं जनता आहे, त्या झुकतं माप त्यांच्याकडं आहे. निकाल व्यवस्थित लागणार आणि ते खासदार होणार.
पण सध्या जे भाजपमध्ये आहेत पण मनानं विशालदादाचं काम करतायत, त्या व्यक्तींच्यावर भाजपच्या वरिष्ठ पातळीवर त्यांच्यावर दबाव आणला जातो, याबद्दल काय म्हणायचं?
त्यांनी दबाव जुगारून काम करावं, जुगारून. दबावाचं हे करणं न करता दबाव जुगारून विशालदादांचं काम करावं. या जिल्ह्यातलं एक पुण्यकर्म होईल. अनेक लोकांची ही अपेक्षा आहे की आता कोणी आडवं पडू नये. हेच माझंसुद्धा शिवसेनेला सांगणं होतं, जनतेचा आवाज जरा ऐकून घ्या आणि मग काय करायचं ते करा. पण ते त्यांना मान्य नाही झालं. त्यांना आमच्या भल्यापेक्षा त्या पक्षाचं अस्तित्व या जिल्ह्यातलं हे महत्त्वाचं वाटलं.
म्हणजे थोडक्यात काय, ही निवडणूक आता जनतेनंच हातात घेतली आणि जनता जनता निकाल लावणार असं गृहीत धरायला काय?
हो हो, असंच आहे परिस्थिती आहे.
ठीक आहे, धन्यवाद काका, तुम्ही वेळ काढून आमच्या STN news मराठीसाठी दोन गोष्टी बोललात, त्याबद्दल चॅनलच्या वतीने तुमचे हार्दिक आभार आणि धन्यवाद.
आभार आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.